शुभ सकाळ मंडळी, sworgkokanchaa या यूट्यूब चॅनलवर मी देवन आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि मंडळी, आज एकादशी आषाढी निमित्त तुम्हाला माझ्या sworgkokanchaa या परिवाराकडून आणि माझ्याकडून तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. तर मंडळी, आज आषाढी एकादशी असल्याने आपल्या आमच्या मराठीशाळेत दिंडीचे आयोजन केलेले आहे. त्या आम्ही पण आता जातोय, आर्यनसोबत आहे. ऐकर चला मंडळी, आता आपण फटाफट शाळेमध्ये जाऊया. एकदम पोरं बिरं एकदम थटून नटून आले असणारच, सदरं बिदरं घालून. आता आपण पण जाऊया. का प्रचंड अक्षरशः दोन दिवस इकडं पाऊस होता, खूप होता पाऊस, विचारू नका, थांबायचं नावच नव्हता घेत, एवढा पाऊस होता इकडं. अहो बघा इकडनं काय केलं नाही तर. बघा शाले आमच्या घराच्या पाठचा इकडचा निसर्ग बघा कसा अप्रतिम एकदम वाटतोय. सो मंडळी, माझ्या पाठीमागचा जो माल आहे एकदम पूर्णपणे गवताने भरला आहे. हा बघा काय अप्रतिम वाटतोय. आणि त्यामध्ये पक्ष्यांची किलबिलाट. या कोकण आपलाच असा असं वाटतं, काय राव भारी वाटतंय. हा बघा पाऊस आता मगाशी गेलाय, आता थोडंसं काले काले ढग केला नाहीत. हा बघा इकडं इकडं लावणी आपली इकडं झाली काय लोकांची लावणी बघा. आता पोरांची इकडं कंदाल केली नाही, इकडे शाळेत टाळबीर आणली नाहीत. दिंडीमधलं ना तर सगळ्या शाळेमध्ये असा जोरात थाटामाटात असा उत्सव करतात. आज पंढरीला जाणारे वारकरी पण बिना चप्पलचे असे चालतच जातात. हे बघा पोरं बघा दिसत असतील शाळेत. सो फायनली म्हणजे आता आपण आलेलो मराठीशाळेमध्ये. हे बघा इकडे पोरं बघा किती. हाय कर नाही, इकडं अनय सजून आलाय. हे का आमच्या हायस्कूलच्या शाळेतले पोरं पण आले तिकडं, स्वराज पण आलाय आणि तिकडं अर्धे आहेत. आता आपण पण जाऊया, अजून सर काय आलेले नाहीत, आता आपण वाट पाहूया. सरांच्याकडे चावी असणार ना, चावी कोणच्याकडे आहे? तिकडे वर्ग उघडला, चावी आणायला. नंतर आता सर आले की सगळी तयारी होईल. ते पण त्यात पोरं एकदम ओरंड्यातच आहेत. आता आपण पण जाऊया नंतर थोड्या वेळात. मंडळी, आमच्या मराठीशाळेतली जुनी आठवण ते आता आपल्याला अनुभवायला मिळते. काय तेव्हा पोरं, काय तेव्हा ती शाळा, ते राहू राहूसं वाटत आहे तेव्हा शाळेत. तेव्हा शाळेची मजाच वेगळी असायची. ही आमची मराठीशाळा आणि हे खेळायचे ग्राउंड हे बघा मंडळी. आता जी लहानपणाची मजा असते ती बघा, अशी आम्ही नटून ठटून यायचो शाळेमध्ये. हे बघा दाख हा बघा इकडं वारकरी एक आलाय अनय. हे तिकडं अर्धी तयारी चालली आहे पोरांची. हा कोण आहे रे, याचं नाव काय, याचं नाव काय रे? इकडं अनुज आलाय. मंडळी, अशीच लहानपणीची मजा असते, काय तेव्हा मजाच वेगळी असते नुसती नटून ठटून आल्यावर, काय भारी वाटतं राव. आता सर येईपर्यंत आपण वाट पाहूया, नंतर आपण बघूया दिंडी कशी कुठपर्यंत जाते किंवा शाळेतच असेल कदाचित. चला सर येईपर्यंत आपण वाट पाहूया.
दोघांचं पाय. थांब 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 सोड.
चालू आहे.
हा ए कुठे काय
मंडळी आता बघितलेत आपले विठ्ठलने काय भारी आले होते नटून तटून वा. आता दिंडी नंतर थोड्या वेळाने बाहेर पडले तेव्हा एकदम अभंग विभंग पाठ केलं हो काय,
हो येतो आहे.
ये अभंग विभंग पाठ केला हो काय. हम्म, ते आता अभंग विभंग नंतर दाखवतील. थोड्या वेळानं सर आला की सर काय आलेले नाहीत. ते दोघे जण घरामध्ये गेले होते, ते आले परत. जी दिंडीची पालखी बनवली होती ती हे बघा एकदम काय अप्रतिम सजवली नाही. काय शाबाश. मंडळी अजून काय सर काय आलेले नाहीत, आपण नंतर शूट करून दाखवूया, कारण दिंडी बाहेर काढतील तेव्हा आपण शूट करून दाखवूया. आता जर थोडा वेळ थांबूया, सर आला की दिंडी बाहेर काढतील तेव्हा आपण व्हिडिओ शूट करूया.
तू आई कस पांग फेडू कस हो पुतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकारा. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली पांडुरंग विठू माऊली तू, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची.
हा हे बघ.
रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही पायरीशी होऊ दंग जाऊनी.
त्यात अजून एक आहे. ए इकडे बघ, ए श्रीजा.
किमया बाजूला हो. हे दोघांची काढायची फक्त विठ्ठल रुक्मिणी आता. हा, बरोबर.
काय विठ्ठल रुक्माईच्या, विठ्ठल रुक्माईच्या काढ.
हा हा, ए विठ्ठल रुक्मिणी इकडे या, इकडे ना, इकडे या तुम्ही, तुम्ही इकडे या. हा इकडे बघा. हा चला. इकडे थांबव ना, इकडे थांबव पाठीमागे. चप्पल सर बाजूला. विठ्ठलाला व्हिडिओ सोबत दिसले पाहिजेत ना तिकडे सर. हा
पाठीमागं
या विठ्ठलांनो, विठ्ठल रुक्मिणी इथे या तुम्ही, तुम्ही या. चला आठ ठेव, आठ ठेव पालखी. थांब रे, थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट. इकडे बघा रे, पालखी वाहक. चला. हम्म विठ्ठल इथं उभा राहा, इकडे या बाजूला पाठीमागून आणि पुढून थोडस इकडे सरका मुलांना, इकडे सरका थोडस. अरे स्माइल करा. आणखी का नीट उभी रा- उभी राहतेस काय? बरोबर.
हे थोडं सर.
तो मंडळी अक्षरशः असा प्रचंड पाऊस आला आणि आता आपला कार्यक्रम संपला इथं. सर पण आता गेले. बघा एकदम आता पावसाचे दिवस असणार, पाऊस बघा एकदम अक्षरशः प्रचंड पाऊस आहे आणि आताच सगळी पोरं घरात गेले. आणि मंडळी इथं आपण व्हिडिओला समाप्त करतोय. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये आवर्जून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपले चॅनल कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. या कोकण आपलं तसं. आणि आता अक्षरशः प्रचंड पाऊस आहे, शूट करायला जमत नाही. आपण आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असेच कोकणातले. हे बघा माझे मित्र, ऐका जरा, चल या कोकण.
हाय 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 आपलंच.